नाशिक लोकसभा मतदारसंघात शिवसेनेच्या विद्यमान खासदाराला डावलून छगन भुजबळांसाठी भाजपनं आग्रही भूमिका घेतली आहे. छगन भुजबळ यांच्या उमेदवारीसाठी भाजपनं घेतलेला पुढाकार हा माधव पॅटर्नचा भाग असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. नेमका काय आहे माधव पॅटर्न आणि त्याचा इतिहास पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
हेमंत गोडसे हे शिवसेनेचे विद्यमान खासदार असताना सुद्धा भाजपनं त्यांना विरोध करून राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ यांना महत्त्व दिलं, कारण त्यामागे मोठं कारण आहे. ओबीसींची मतं महायुतीला मिळावी त्यासाठी दिल्लीतनं मेगा प्लॅन आखून दिलाय. परभणीतनं महादेव जानकर आणि बीडमधनं पंकजा मुंडे यांना आधीच मैदानात उतरवण्यात आलंय. पंकजा मुंडेंना दिलेली उमेदवारी, महादेव जानकरांना दिलेलं महत्त्व आणि भुजबळांसाठी नाशिकमध्ये लावलेली ताकद हा भाजपच्याच माधव पॅटर्नचा भाग असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. माधव पॅटर्न म्हणजे माळी, धनगर आणि वंजारी या तीन समाजांमुळे ओबीसींची ताकद महायुतीसोबत उभी राहू शकते.
माळी, धनगर, वंजारी या समाजांसकट सर्व ओबीसी आणि मायक्रो ओबीसींना सत्तेतला वाटा मिळाला पाहिजे आणि तरुणाईचा विशेषतः राजकारणामधला अनरेस्ट दूर झाला पाहिजे. सामान्य कार्यकर्ता, सामान्य माणूस, सामान्य मतदार, राजकारणातला छोट्यातला छोटा कार्यकर्त्याला सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे, हा भारतीय जनता पक्षाचा कायम प्रयत्न असतो.
मराठा समाज लोकसभा निवडणुकीमध्ये काही प्रमाणात महायुतीच्या विरोधात शड्डू ठोकणार असा अंदाज आल्यानं भाजपनं नव्वदच्या दशकातला त्यांचा माधव पॅटर्न पुन्हा हाती घेतलाय. मराठा समाजानंतर असलेली ओबीसींची मोठी मतं आपल्याकडे वळवण्यासाठी माळी समाजाचे छगन भुजबळ, धनगर समाजाचे महादेव जानकर आणि वंजारी समाजाच्या पंकजा मुंडे यांच्या माध्यमातून माधव पॅटर्न राबवला जाणार आहे. मात्र हे जातीपातीचं राजकारण योग्य नसल्याचा आक्षेप महायुतीमधूनच घेण्यात आलेला आहे.
माणूस हाच धर्म हा ठेवून आपण आत्तापर्यंत कामं केलेली आहेत. आपल्याला देखील अनेक म्हणजे ब्राह्मण समाज असेल, इतर ओबीसीतील अनेक घटक पक्ष, घटक धर्म असतील, तर अशांनी बऱ्याच लोकांनी आपल्याला पाठिंबा देखील जाहीर केलेला आहे की आपण काम करत असताना म्हणजे कुठलाही जाती धर्म या ठिकाणी कधी बघितला नाही.
मराठा समाजाच्या जोरावर काँग्रेसनं राज्यात सर्वात जास्त काळ सत्ता गाजवली. परिणामी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वसंतराव भागवतांनी राज्यात माधव पॅटर्नसाठी पुढाकार घेतला होता. गोपीनाथ मुंडे, अण्णा डांगे आणि ना स फरांदे हा पहिला माधव पॅटर्न होता. आता छगन भुजबळ, महादेव जानकर आणि पंकजा मुंडे यांच्या माध्यमातून माधव पॅटर्न फायद्याचा ठरेल की तोट्याचा हे चार जूनला स्पष्ट होईलच. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह Laxman Ghatol, news eighteen Lokmat, Nashik.